खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
कुरुंदवाड नगरपरिषद कर्मचार्‍यांचं काम बंद आंदोलन, वर्षानुवर्ष विविध मागण्या प्रलंबित. राज्यातील नगरपरिषद व नगरपंचायत कर्मचाऱ्यांच्या वर्षानुवर्ष अनेक विविध मागण्या प्रलंबित आहेत. त्या सरकारकडून पूर्ण होत नसल्यानं महाराष्ट्र राज्य कर्मचारी संघटनेनं काम बंद आंदोलनाचं आवाहन केलं आहे. त्यानुसार कुरुंदवाड पालिका कर्मचाऱ्यांनी बुधवारपासून काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे.
कुरुंदवाड पालिका चौकात पालिका कर्मचाऱ्यांनी निदर्शने केली. जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला होता. यावेळी बोलताना संघटनेचे नेते नंदकुमार चौधरी म्हणाले, सफाई कामगारांना वारसा हक्क मिळाला पाहिजे. नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांना कायम करावं, आश्वासित प्रगती योजना लागू करावी, वर्षानुवर्ष एकाच पदावर काम करणाऱ्या उच्च शिक्षित कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची संधी द्यावी, संवर्गातील कर्मचाऱ्यांना बदली पदोन्नतीसाठी वेळोवेळी योग्य मार्गदर्शन कोणतीही अपेक्षा न करता मिळावी, यासह 13 ते 14 मागण्या प्रलंबित आहेत. या मागण्यांसाठी सरकार धजावत नाही. यासाठी वरिष्ठ संघटनेनं आंदोलनाच्या केलेल्या आवाहनानुसार अत्यावश्यक सेवा वगळता आम्ही कामबंद आंदोलन करणार असल्याचं सांगितलं. यावेळी प्रदीप बोरगे, आतिश काटकर, विनायक दळवी, अभिजित कांबळे, रिजवान मतवाल यांची भाषणे झाली. याप्रसंगी आनंदा शिंदे, शशिकांत कडाळे, अजित दीपंकर, सचिन थरकार, संकेत कोथळे, आयुब मतवाल, राजू गोरे, विकास कांबळे, दिनेश हातळगे, अविनाश गोरे आदी पालिका कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.